Yashasvi उद्योजकच्या या भागात आपले मनपूर्वक स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. आताच्या काळात नोकरी व्यवसायात व्यस्त असणाऱ्या पालकांची पाळणाघर ही एक अविभाज्य गरज बनली आहे. मात्र इतर व्यवसायांना लागू होणारं सोपं तत्व पाळणाघराच्या फ्रँचायझींना लागू होत नाही. पण आजोळच्या संचालिका मोनिका कुलकर्णी यांनी बालसंगोपन, विकास आणि संस्कार अशा अनेक अंगांनी विचार करून आजोळचं फ्रँचायझी मॉडेल विकसित केलं आहे. पुण्यामध्ये पहिल्यांदा प्रोफेशनल पाळणाघर सुरू करणाऱ्या मोनिका यांना या व्यवसायात सुमारे 26 वर्षांचा अनुभव आहे आणि त्यातूनच त्यांनी हे मॉडेल विकसित केले. 38 फ्रँचायझी ब्रांच सोबत आजोळ पुणे आणि PCMC मध्ये विविध ठिकाणी पाळणाघर चालवत आहे. 10 ते 13 लाख रुपयांची गुंतवणूक करून 2 BHK ते 3 BHK मध्ये ग्रॅज्युएशन आणि टीचर ट्रेनिंग कोर्स पूर्ण असणारा व्यक्ती हा व्यवसाय सुरू करू शकतो. फ्रँचायझी मॉडेल सुरू करण्याकरिता एक सेपरेट किचन सोबत 1500 स्क्वेअर फूट एरिया आणि मुलांना बाहेर खेळण्यासाठी जागा असणे बंधनकारक आहे. 1500 स्क्वेअर फूट एरियामध्ये 60 ते 65 मुलांचं संगोपन होऊ शकतं. मुलांच्या वयाप्रमाणे त्यांच्या मागे असणाऱ्या शिक्षकांची संख्या बदलत जाते आणि त्याप्रमाणे स्टाफचा आकडाही प्रत्येक फ्रँचायझीमध्ये वेगळा असतो. सर्व खर्च वजा करून 40 ते 45% नफा महिन्याकाठी आजोळच्या फ्रँचायझी मॉडेलमधून प्राप्त होऊ शकतो.
याच्यामध्ये आता दोन प्रकारचे खर्च आत्ता एक्झिस्टिंग मी करते. म्हणजे एक ही सगळी आता आमची आजोळची जवळपास 40 सेंटर्स आहेत पुण्यामध्ये. सो ही 40 सेंटर्सना संपूर्ण सपोर्ट आम्हाला करावा लागतो. म्हणजे मग त्यांचं करिक्युलम आलं, त्यांचं मार्केटिंग आलं किंवा त्यांचं क्वालिटी मेंटेनन्ससाठी तो हा जो काही कंपनीचा जो स्टाफ आहे, तर कंपनीचं ऑफिस आणि त्याचा स्टाफ हा एक पूर्णतः वेगळा आपण असं म्हणूयात की एक्सपेन्सेस आहे या टोटल आजोळ अम्ब्रेलाच्या अंडर जे जे काही सेंटर्स येतात त्यांचा. दुसरा एक प्रकार आहे तो म्हणजे इंडिव्हिज्युअल सेंटरला काय साधारणपणे खर्च येतो. सो आपण ऑफिस एक्सपेन्सेसवर यायला नको, पण जेव्हा आपण व्यवसाय म्हणतोय तर आपण हे नाही विसरू शकत की एक तुम्हाला कंपनीचं ऑफिस असतं, त्याला एक जागा लागते, त्याला तुम्हाला स्टाफ लागतो आणि जसा तुमचा नंबर वाढेल तसा तो स्टाफ मेंबर वाढवावा लागतो. वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला स्टाफची नियुक्ती करावी लागते. Retaining policies makes Aajol unique, कारण की स्टाफच उत्तम काम केलं तरच मुलांना आपण आनंदी ठेवू शकतो आणि तरच हा व्यवसाय छान चालू शकतो. पालकांना समाधानी ठेवण्यासाठी जे काही आजोळ प्रत्येक स्टेजला जे काही एफर्ट्स घेतं ती पण आजोळ युनिक बनवतं. आजोळला आजोळचं खाणं सगळ्यांनाच माहिती आहे, पण आजोळचं खाणं हे आजोळला खूप वेगळ्या लेवलला घेऊन जातं, कारण खूप सुरेख असं आमच्या इथे खाणं बनवलं जातं आणि खूप वर्ष मुलं ती एन्जॉय करत मोठी झाली आहेत आता. त्याच्यानंतर एक्स्ट्रीमली इम्पॉर्टंट is आमचा जो लर्न केअर अप्रोच आहे, म्हणजे एज्युकेशन ॲट आजोळ, तर हे आम्हाला सगळ्यात टॉपला घेऊन जातं. आत्ता जेव्हा तुम्ही फ्रँचायझी देता तेव्हा म्हणजे मला तो चॅलेंज वाटलं की आपले जे काही स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स आहेत की या it is for betterment of children and your business, हे त्यांना कन्वे करणं हे खूप डिफिकल्ट जातं. माझे विजन ह्या बाईमध्ये नाही आहे, पण जे मी ॲटलिस्ट जे केलंय ते तरी तिला कळलं पाहिजे की हे का केलंय. हे कन्वे करणं मला खूप डिफिकल्ट जायचं तेव्हा सुद्धा आणि आत्ता सुद्धा.
उच्च शिक्षित आणि अनुभवी कर्मचाऱ्यांच्या जोरावर आजोळने गेली 26 वर्ष हजारो पालकांचा विश्वास संपादन करत व्यवसायाबरोबर आपल्या ग्राहकांची भावी पिढी घडवली आहे. व्यवसाय कोणताही असो, जर उत्तम क्वालिटीचं प्रोडक्ट आपण मार्केटमध्ये नेलं तर त्याला यश मिळाल्याशिवाय राहत नाही आणि हेच मोनिका यांनी विकसित केलेल्या आजोळच्या फ्रँचायझी मॉडेलवरून सिद्ध होते.